चकल्या झाल्या, शंकरपाळे झाले, शिवाय शेवसुद्धा झाले. तर आता काय करू, चला माझ्या आवडीचा चिवडा बनवूया. चिवडा हा फराळातला मेन आयटम आहे. तर चिवडा हा सर्वांनाच खूप जास्त आवडतो. तर या पद्धतीने एकदा तुम्ही चिवडा नक्की ट्राय करा. तर मी इथे जाडसर पोहे घेतलेले आहेत. हे इथे मी 1 किलो घेतलेले आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून व्यवस्थित छान असं तेल गरम करून घेऊया. गरम तेलात आपल्याला हे मुठभर पोहे सोडून द्यायचे आहे आणि जर लो फ्लेमवर असले ना तर ते पोहे व्यवस्थित तळले जाणार नाही. पोहे हे हाय फ्लेमवरच चांगले तळले जातात आणि ते व्यवस्थित फुलून येतात. तुम्ही बघू शकता किती छान असं फुगलेले आहेत आणि तेलसुद्धा पकडत नाही. तर टिश्यू पेपरवर हे काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे इथे मी मक्का पोहेसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरच तळायचं आहे, नाहीतर मक्का पोहेसुद्धा व्यवस्थित तळला जात नाही, शिवाय त्याला तेलही पकडतं. म्हणून आता मक्का पोहे हे आपल्याला हाय फ्लेमवरच तळायचे आहेत. तर आता चिवड्यातला आत्मा म्हणजे शेंगदाणे तळून घेऊया. पण शेंगदाणे मात्र आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. हाय फ्लेमवर जर तुम्ही शेंगदाणे तळले तर ते करपून जातील आणि चिवड्यात ते चांगले लागणार नाही. तर आता हे मीडियम फ्लेमवर आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे तळता तळता एक कमेंट तर झालीच पाहिजे की तुम्हाला हा चिवडा रेसिपी कशी वाटली. तर आता हळूहळू हे गोल्डन ब्राऊन होत आहेत, शिवाय त्या शेंगदाण्याचे टरफलसुद्धा वेगळे होत आहेत. म्हणून आपले आता समजून जा की शेंगदाणे हे छान असे तळून झाले आहेत. त्याचप्रमाणे इथे मी डाळवंसुद्धा तळून घेत आहे. डाळवं फुटलेलं असल्यामुळे ते जास्त आपल्याला तळायचं काम नाही, कारण की डाळवं पहिलेच भाजलेलं आहे. तर आता हे 5 मिनिट जास्तीत जास्त तळून घ्यायचं आहे. तर त्याचप्रमाणे इथे काजूसुद्धा मी घातलेले आहे. काजूसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरच तळायचे आहे. हाय फ्लेमवर तळलं तर काजूसुद्धा करपट होतील आणि शिवाय चांगले लागणार नाही. त्याप्रमाणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत काजू तळून घ्या. त्यानंतर लगेचच मी यामध्ये बदाम घालून तळून घेतलेले आहे. बदाम आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे, कारण की बदाम झाले, शेंगदाणे झाले, हा एकच गुणधर्म आहे. तर कारण की लवकर तळल्या जातात त्यामुळे करपट लागू शकतात, म्हणून मीडियम फ्लेमवरच आपल्याला बदाम तळून घ्यायचे आहेत. ते झाल्यावर यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय तर चिवड्याची चवच नाही. कढीपत्ता छान असा तळून घ्यायचा आहे, पण कढीपत्ता तळताना सावधानता नक्कीच बाळगा, कारण की कढीपत्ता हा उडतो. चिवड्यासाठी मसाला का विकत आणायचा, घरच्या घरीच तयार करूया. चला तर मग इथे 1 चमचा मी जिरं घातलेला आहे, 2 चमचे सोप घेतलेली आहे, हळद, मीठ, लिंबू सत्व, शिवाय साखर आणि थोडंसं इथे मी हिंग घातलेलं आहे. आणि छान असं मिक्सरला बारीक करून घ्या. झाला तुमचा चिवडा मसाला घरच्या घरीच तयार.
एकदम छान टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता याप्रमाणे आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता जे आपण तळून घेतलेलं होतं ते सुद्धा एकत्र करून घेऊया. बघा किती छान असे पोहे फुललेले आहेत आणि तेलसुद्धा पकडलेलं नाही आहे. तुम्ही जर व्यवस्थित प्रोसेसनी जर तळलं ना तर तेलही पकडत नाही आणि शिवाय तळल्यासुद्धा चांगलं जाते. तर आता बदाम टाकून घेऊया. काजू टाकून झाले, शिवाय मी यामध्ये मनुकेसुद्धा घालत आहे. मनुके मी यासाठी तळले नाही कारण की ते अंगावर उडतात आणि त्याची चव एवढी खास नाही लागत. जर तुम्ही कच्चे मनुके घातले तरी यामध्ये चालून जातात. आता हे हळूहळू अलगद हातानेच आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण की तुम्ही जर फास्ट केलं तर ते जे पोहे तळलेले पोहे आहेत त्याचा चुरा होऊ नये म्हणून. आता त्याच कढईमध्ये थोडासा जिरं मी कुटून घातलेलं आहे. लसूण जिरं हे मी कुटून घातलेलं आहे. तर आता लसूण छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन असा क्रिस्पी झाला की त्यानंतरच त्यामध्ये जो आपण वाटण केलेला मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा क्रंची असा लसूण तयार झालेला आहे. तर यामध्ये आता जे आपण मिश्रण केलं होतं, जो मसाला वाटून घेतला होता चिवड्याचा, तो आपण यामध्ये घालणार आहोत. इथे मी अगदी कमी तेल घेतलेलं आहे, कारण की चिवड्याचे पोहे तळून घेतले ना तेव्हा त्याला तेल राहतच, म्हणून इथे मी अगदी कमी तेलात हा मसाला करून घेत आहे. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचा आहे, पोह्यामध्ये टाकून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना सोपी, एकदम सोपी आणि खायला तर एवढा छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि शिवाय लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून चिवड्याचा जो पोहे आहेत त्याचासुद्धा तुकडे पडणार नाही आणि अगदी क्रंची असा चिवडा आपला तयार आहे. आहे ना विकतच्यासारखा लक्ष्मीनारायण चिवडा, तो पण घरच्या घरी अगदी सहज आणि सोपा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. वाव, दिसायला एवढा भारी झाला आणि जो आपण मसाला घरच्या घरी तयार केला ना त्याचा सुगंध पूर्ण घरात दरवळतोय. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी खुसखुशीत झालेला आहे. चला तर मग लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
काऊन रे आला रे?